गेल्या आठवड्यात घरगुती सिलेंडरची किंमत 50 रुपये वाढल्याने गृहिणींचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. यातच आजपासून घरगुती PNG आणि वाहनांच्या CNGची दरवाढ झाल्याने भाजप सरकारविरोधात संतापाचा उद्रेक झाला. दिव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. मुंबईसह उपनगरात आजपासून CNG 1.5 रुपयाने तर PNG म्हणजे घरगुती पाईप गॅस 1 रुपयाने महागला आहे. त्यामुळे आता CNG 79 रुपये तर पाईप गॅस 49 रुपयांनी वाढला आहे. घरगुती गॅससाठीचा खर्च देखील वाढला आहे. याविरोधात आज हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस रोहिदास मुंडे, ज्योती पाटील, मयुरी पोरजे यांच्या उपस्थितीमध्ये आज हे आंदोलन करण्यात आलं.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहरातर्फे आज गॅस दरवाढी संदर्भात आम्ही निषेध आंदोलन दिवा विभागातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आपण पाहाल की आत्ताच सरकार बसून एक वर्षही होत नाही तर डायरेक्ट सिलेंडरला 50 रुपयांनी वाढ झालेली आहे. हा फटका सर्वसामान्य गृहिणींना झालेला आहे. याचा निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. मोदीजींनी मन की बातमध्ये सांगितले होते की ज्या महिलांच्या डोळ्यात धुराचे अश्रू मला पाहत नाहीत आणि यांना या धुरापासून मुक्ती मिळावी म्हणून उज्ज्वला योजना ही देशभरात राबवण्यात आली. परंतु हे योजना राबवल्यानंतर आज त्याच सिलेंडरच्या दरवाढ या मोदी सरकारने केलेली आहे आणि पुन्हा एकदा या महिलांच्या डोळ्यात हा धुराचा अश्रू मोदी सरकार पाहायची त्यांची इच्छा आम्हाला दिसते, म्हणून मोदी सरकारचा आम्ही आज निषेध करतोय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.